नमस्कार, मी ज्योती. स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्योती आर्ट अँड क्राफ्ट. तर आज आपण बघणार आहोत मणी किंवा मोती कसे वर्क करायचे. सर्वप्रथम मी चेन स्टिचचा टाका घातलेला आहे. त्यानंतर सुईमध्ये 1 ते 2 मोती अलगद धरून ते एक चेन स्टिचचा टाका घातल्यानंतर त्यामध्ये हळू असे सोडून द्यायचे. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. चेन स्टिच करत करतच आपल्याला एक एक किंवा दोन दोन मणी किंवा मोती हे अलगद सोडायचे आहेत. परत टाका खालच्या साईडनं वरी उचलायचा, परत तो एक मोती बीड करायचा. कधी कधी काय होतं, आपण मोती बीड करते वेळेस, सुईमध्ये फीड करते वेळेस मोती व्यवस्थित येत नाहीत, तर शक्यतो आपण एक वेल्वेटचा कपडा यूज करूया. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन की वेल्वेटच्या कपड्याने काय उपयोग होईल. तर हे बघू शकता, मी सध्या टोपणात एका डब्बी, माझ्या जिथं मटेरियल असतं त्या मटेरियलचं मी एक टोपण घेऊन त्यामध्ये मोती घेतले आहेत. आणि बघू शकता, मी दोन दोन, 2 ते 3 असे मोती घेत आहे मी एका निडलमध्ये. शक्यतो दोनच मोती घ्यायचे म्हणजे घ्यावे, कारण त्याची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि वर्कही तुमचं छान दिसतं. एकही चालेल, तुम्ही जर बिगिनर आहात तर शक्यतो तुम्ही 1 ते 2 मोती घेऊनच काम करा. मोती असो किंवा शुगर बीड्स असो, कोणतेही काम असू द्या, 1 ते 2 मोती किंवा 1 ते 2 मणी घेऊन तुम्ही करू शकता. हे बघू शकता, आपली सरळ व्यवस्थित मोतीची लाईन झाली आहे. आता आपण जाऊया शुगर बीड्स. मी 3 mmचे शुगर बीड्स घेतले आहे. परत सोबत मला असं वाटलं की एखादी डिझाईन करावी, मग एक मोठा मणी आणि एक छोटा मणी अशी मी डिझाईन करत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. स्टार्टिंगला निडलमध्ये घालते वेळेस बॅक साईडला छोटा 0 mmचा मणी घातला आहे, परत मी मोठा मणी घेतला आहे आणि सोडते वेळेस पण अलगद हाताने आपण ते दोन मोतीच चेन स्टिचद्वारे सोडायचं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल मग फ्रेंड्स की चेन स्टिच ही आपली बेसिक स्टेप आहे aariwork शिकण्याची, ते तुम्हाला आलीच पाहिजे. ते आल्यानंतरच आपण पुढचं वर्क व्यवस्थित करू शकतो. तुम्ही बघू शकता, मी एक मोती आणि एक 3 mmचा मणी असे दोन दोन मणी एका टाईमला सोडत आहे. आणि बघा तुम्ही किती सुंदर डिझाईन वाटत आहे. सध्या ट्रेंडिंग असलेली ही डिझाईन आपण स्लीव्जला वापरत आहोत. खूप सुंदर दिसणार आहे हे केल्यानंतरनं. तुम्ही कधी एकदा नक्की ट्राय करा, स्लीव्ज पॅटर्न वगैरे असतील तरी. आणि हे बघा, आता आपला सुरू आहे शेवटचा लॉक. तुम्ही बघू शकता, अलगद सेकंड चेन मी वरी घेतली आहे, फर्स्ट लॉकमधून सेकंड लॉक ओपन केला आहे आणि त्याला टाईट पकडून खालचा दोरा ओढून खेचायचा, जेणेकरून की लॉक फिक्स होऊन जाईल. आता आपण परत मोतीच फीड करणार आहेत, पण साईज छोटी आहे आपल्या मोतींची. मी तुम्हाला हे दोन प्रकारचे मोती का दाखवते, तुम्हाला माहिती की साईजवर डिपेंड असतं की आपण सुईमधून धागा किती प्रमाणात खेचत आहोत वरच्या साईडला.
ते खूप महत्त्वाचे आहे. आणि खेचल्यानंतर ना आपल्या मोतीमध्ये अंतर पडतोय, तुम्ही बघू शकता माझ्या मोतीमध्ये पडतोय अंतर. त्यासाठी मी हा शेवटचा मणी किंवा मोती मी सेपरेट त्यासाठी फीड केले आहेत. मी ज्या पद्धतीनं 2 किंवा 3 मोती सुईमध्ये घालून घेते त्याच पद्धतीनं तिथे तो गॅप गॅप दिसत आहे. सुरुवातीच्या 3 मण्यामध्ये गॅप दिसत आहे, तुम्ही बघा. आणि अशीच ही पद्धत असते, त्यामुळं म्हणते आपण बिगिनर आहात तर 1 किंवा 2 मण्यांनीच काम सुरू करायचे. कसा वाटला आपला हा व्हिडिओ? चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.